या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर. उमरेड तहसील कार्यालयात स्टॅम्प पेपर घेण्याकरिता नागरिकांना मोठी कसरत करावी लागते आहे. या तहसील कार्यालयात एकाच व्यक्तीकडे स्टॅम्प पेपर मिळत असल्याने तसेच स्टॅम्प देण्याचे काम हे अत्यंत संथ गतीने होत असल्याने येथे स्टॅम्प पेपर घेण्याकरिता येत असलेल्या लोकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. कोणाला अतिमहत्वाचे काम असले तरी त्याला येथे दोन दोन तास रांगेत उभे राहावे लागत असल्याने जनतेने यावर मोठी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष बाब म्हणजे येथे एकच व्यक्ती स्टॅम्प पेपर देतो. त्याचा स्टॅम्प पेपर देण्याची गतीसुद्धा अत्यंत संथ असल्याने येथे परिसरात मोठी रांग लागते. कधी कधी तर संपूर्ण दिवस स्टॅम्प पेपर घेण्याकरिता जातो, अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. याच कारणाने येथे नेहमीच तू तू मैमै होताना बघायला मिळते. तसेच या स्टॅम्प वाटप करणाऱ्या व्यक्तीची वेगळीच कहाणी आहे. हे महाशय प्रत्येक अर्ध्या तासाला खुर्चीवरून उठून जातात म्हणे आणि भरपूर वेळ खुर्चीवर येतच नाही, ही सुद्धा मोठी तक्रार या स्टॅम्प पेपर विक्रेत्याची आहे. त्यामुळे या ठिकाणी स्टॅम्प पेपर विक्रेत्यांची संख्या वाढायला पाहिजे, जेणेकरून लोकांना तासन तास येथे ताटकळत उभे राहावे लागणार नाही, अशी जनतेची मागणी आहे. या गंभीर विषयाकडे प्रशासनाने विशेष लक्ष द्यावे, अशी मागणी आता जोर धरत आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.